नमस्कार सर्वांनाच शुभ सकाळ. मित्रांनो, आज एक भव्य दिवस आदतचं मैदान पार पडतं आहे, कोरेश्वर केसरी वासुंदे फाटी, तालुका बारामती, जिल्हा पुणे. या मैदानात मित्रांनो नक्कीच आपल्याला मोठमोठी महारथी पाहताना दिसतील. त्याचबरोबर नवीन चेहरेसुद्धा आपल्याला पाहताना पाहायला मिळतील. मित्रांनो, या मैदानात कॉकटेल सज्ज झाला आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र लाडके प्रसिद्ध व नामवंत ड्रायव्हर विठ्ठल नाना यांचा तेजा पाहताना दिसेल का? तर मित्रांनो, जर आपण पाहिलं तर चिठ्ठ्या काल रात्रीच काढण्यात आलेत लावे लॉट आणि त्या लावे लॉटमध्ये तेजस नावाने एकसुद्धा चिठ्ठी निघाली नाही. बघूया. आणि आज खटाव बुरकवडे या ठिकाणी बिनजोडचं मैदान देखील पार पडतं आहे. बघूया, तेजा एखाद्या वेळेस बिनजोड मैदानामध्ये पाहताना दिसू शकतो. तर आज मैदानामध्ये पाहताना दिसेल का? लगेच 2 दिवसांमध्ये म्हणजे 12 तारखेला महाराष्ट्र केसरी मैदान देखील पार पडतं आहे. त्याचे रंगीत तालीम म्हणून तेज आपल्याला आज पाहताना दिसू शकतो. बघूया, जर तसे काय अपडेट आले तर नक्की तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा मी प्रयत्न करेनच. तर तेजाचं फिक्स मैदान आणि फिक्स पायर जाणून घेण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. चला तुम्ही भेटू पुन्हा एकदा का नवीन अपडेट्स आहे भन्नाटच्या नवीन व्हिडिओमध्ये.